नमस्कार. गृह मंत्रालयाच्या निर्देशानुसार सात मे दोन हजार पंचवीस रोजी देशभरात मॉक ड्रिल राबविली जाणार आहे, ज्यामध्ये नागरिक संरक्षणासाठी यंत्रणेची तयारी तपासणी केली जाणार आहे. आपत्कालीन परिस्थितीत, युद्धजन्य परिस्थितीत, हवाई हल्ले यामध्ये नागरिकांनी आपलं आणि आपल्या कुटुंबांचं रक्षण करण्यासाठी काही महत्त्वाचे पावलं उचलणं आवश्यक आहे. या मॉक ड्रिलमध्ये आपत्कालीन किट तयार ठेवणं, आपली घरं सुरक्षित करणं, कुटुंबांची आपल्या कुटुंबांची कुटुंबासाठी आपत्कालीन योजना तयार ठेवणं आणि मानसिक तयारी ठेवणं या गोष्टीचं प्रशिक्षण दिलं जाईल. किमान सात दिवस पुरेल इतकं अन्न, पाणी, औषध आणि महत्त्वाची कागदपत्रे, टॉर्च, बॅटरीसारखी साधनं आपण तयार के ठेवली पाहिजे. घरातील फर्निचर योग्य प्रकारे बसवणं, सुरक्षित जागा तयार करून ठेवणं आणि स्थानिक आपत्कालीन संपर्क क्रमांक ठेवणं, स्वतःजवळ ठेवणं ही महत्त्वाचे आहे. हे सगळे उपाय स्वतः करून ठेवले तर अशा कोणत्याही संकटाच्या वेळी आपण सुरक्षित राहू शकतो. उद्या दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रात राज्यातील सोळा ठिकाणी मॉक ड्रिल होणार आहे. ते कोणते सोळा ठिकाणं आहेत तर प्रथम मुंबई, उरण, तारापूर, ठाणे, पुणे, नाशिक, रोहा, नागोठणे, मनमाड, सिन्नर, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, थळ थळवायशेत. तर असे सोळा ठिकाण आहेत ज्या ठिकाणी मॉक ड्रिल टेस्ट होणार आहे. मॉक ड्रिल म्हणजे काय? जर शत्रूने एखाद्या शहर किंवा गावावर हल्ला केला तर सामान्य जनतेनं त्या परिस्थितीला कसं तोंड द्यायचं, काय काळजी घेतली पाहिजे, यासाठी यासाठीची घेण्यात येणारी आपत्कालीन चाचणी म्हणजे मॉक ड्रिल. मॉक ड्रिलमध्ये काय होणार? नागरिकांना अलर्ट करण्यासाठी सायबर सायरन वाजेल. अला अलार्म असतो तो सायबर सायरन अलार्म असतो तो वाजेल. नागरिकांना त्यांच्या ऑफिसकडून, घरातून एखादं बंकर किंवा सेफ हाऊस हाऊसकडे नेलं जाऊ शकतो. रस्त्यावर कडक बंदोबस्त असताना पोलिसांसोबत इंडियन आर्मीचे जवान देखील दिसतील. मॉक ड्रिलमध्ये नागरिकांनी घाबरून न जाता police, home guards, civil defence voids wardens आणि गव्हर्नमेंटच्या व्हॉलंटियरच्या सूचनांना फॉलो करणं महत्त्वाचं आहे. सतर्क रहा, प्रशासनाला सहकार्य करा. उद्या होणाऱ्या या मॉक ड्रिलबद्दल हा व्हिडिओ बनवलेला आहे. कसा वाटला सर्वजण कमेंट करून सांगा. सुरक्षित राहा. धन्यवाद.